आयुष्यात प्रत्येकालाच केस गळतीला सामोरं जावं लागतं. स्त्री असो किंवा पुरुष, दोघांनाही केस गळती ही समप्रमाणात होतेच. आपण यालाच ॲलोपेशिया असेही म्हणतो. ॲलोपेशियाचं कारण काय, त्याचे प्रकार काय, आपण आज ते बघूयात. त्यासाठीच माहीत असायला हवे ती म्हणजे केसांची सायकल. त्यालाच आपण हेअर सायकल असेही म्हणतो. ह्या हेअर सायकलचे तीन प्रकार पडतात. सर्वप्रथम असते ॲनाजन फेज, त्यानंतर येते कॅटाजन फेज आणि त्यानंतर येते टिलोजन फेज. ॲनाजन फेज ही केसांच्या वाढीची फेज असते. यामध्ये केस वाढत असतात. यामध्ये केस गळतीचं प्रमाण अगदीच नगण्य असतं. तरीही काही प्रमाणामध्ये काही वेगवेगळ्या केसेसमध्ये केस गळती ही होत असते. ती कारणे कोणती, तर फंगल इन्फेक्शन, केमोथेरपी, सोरियासिस, वेगवेगळ्या प्रकारचे इंटरनल घेतले जाणारे औषधं ह्यांसारख्या गोष्टींमुळे ॲनाजन फेजमध्ये सुद्धा केस गळती ही होत असते. केस गळतीचे प्रकार यामध्ये सर्वात प्रथम कारण येतं तर अँड्रोजेनिक ॲलोपेशिया. अँड्रोजेनिक म्हणजेच हार्मोनल कॉज. यामध्ये मेल पॅटर्न आणि फिमेल पॅटर्न अशा प्रकारची केस गळती असते. पुरुषांमध्ये कपाळापासून तर मध्यभागापर्यंत केस गळती सुरू होते किंवा मागच्या बाजूला टक्कल पडायला सुरुवात होते. तर स्त्रियांमध्ये आपली जी हेअरलाईन आहे ही कमी कमी होत जाते आणि केस पातळ पातळ होत जातात. आता आपण केस गळतीबद्दलची कारणे बघूया. यात सर्वात मोठं कारण म्हणजे होणारे हार्मोनल बदल, जसं की pregnancy, after delivery, P C O D म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज हे आजकाल खूप कॉमन झालेले आहे. त्यासोबतच थायरॉईडची समस्या हीही कॉम कॉमन झालेली आहे. दुसरे कारण म्हणजे अनुवंशिकता. ज्या के कुटुंबामध्ये केस गळतीचं प्रमाण जास्त आहे, टक्कल पडण्याचं प्रमाण जास्त आहे, अशा कुटुंबामध्ये केस गळती आणि टक्कल पडण्याचं प्रमाणही जास्त असते. तिसरे कारण ॲलोपेशिया ॲरिएटा म्हणजेच काय, तर डोक्यावरील तसेच शरीरावरील केस हे पॅचेसमध्ये जाय निघून जायला सुरुवात होते. यात कारण काय, तर ऑटोइम्युन डिसिजेस. यामध्ये केसांच्या मुळांवरती घात केला जातो आणि केस गळायला सुरुवात होते. चौथे कारण म्हणजेच पोषक तत्वांची कमतरता, जसे की प्रथिने, zinc, iron, B twelve, biotin यांसारखे घटक तसेच व्हिटॅमिन डी थ्री यांसारख्या घटकांमुळे डो डेफिशियन्सी होते आणि केस गळायला सुरुवात होते. पाचवे कारण म्हणजेच ताणतणाव, यामुळे सुद्धा केस गळायला सुरुवात होते. सहावे कारण म्हणजेच घेतली जाणारी वेगवेगळी औषधे, जसे की अँटीडिप्रेसंट, केमोथेरपी. सातवे कारण म्हणजेच केसांच्या मुळांना होणारे इन्फेक्शन, जसे की बुरशीजन्य आजार म्हणजे फंगल इन्फेक्शन, सोरियासिस यांसारख्या आजारांमुळेही केस गळती होते. त्वचा, केस, लेझर ह्या संदर्भात वेगवेगळी माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. यासाठीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आठवं कारण म्हणजेच जीवनशैली. यामध्ये अपुरी झोप, येणारा ताणतणाव, स्मोकिंग, अल्कोहोलिझम म्हणजेच दारू. नववे कारण म्हणजेच प्रदूषण, रासायनिक प्रक्रिया ह्या सगळ्या कारणांमुळेही केस गळती होते. दहावे कारण म्हणजेच वृद्धत्व. यामध्ये केसांचे चक्र हे मंदावत जाते आणि केस पातळ होत जातात. शेवटचे कारण केस गळतीचे ते म्हणजेच ट्रॅक्शनल. म्हणजे काय, ओढले जाणारे केस, घट्ट बांधली जाणारी पोनी, तसेच नवीन युगामध्ये आले आलेले हेअर एक्सटेन्शन, ह्या सगळ्या कारणांमुळे केस गळती ही होतेच.